पेडने लाईव्ह संपादक निवृत्ती शिरोडकर तुमच्या सेवेत तत्पर अचूक आणि योग्य जिथे विश्वास तिथेच नाव पेडने लाईव्ह निवृत्ती शिरोडकर लाईव्ह अपडेट्स योग्य माहिती आणि वेरेवर सेवा हेच आमचं वचन पेडने लाईव्ह निवृत्ती शिरोडकर नाव भरोशाचा एकू फ्रेंडली डेकोरेशन हांवें पहिले ने फोटव हा। सर विचारवा सर म्हणले दोन मिले, आसा आसा म्हणले बाकी खबर ना पप्पा कसा तशेच केला मागीर एक पे यो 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 सांगा आक तू यो यो

भाई यंदा तुम्ही हे डेकोरेशन केला की के कितले दिवस लागले आणि किती साहित्य यूज केलं पहिली फाट हा सगळ्या आमच्या परब कुटुंबिया तर्फे सगळ्या गोयकारांना तसेच आमचे जो वाड असा वद्री गावच्या लोकांक सगळ्यांक ह्या चौथीचे शुभेच्छा दिपच म्हटल्या दर वर्षाप्रमाणे वे आम्ही वेगवेगळे हंगासर सजावट सा करता आमचे कुटुंब असा खास करून आमचा धाकटो भाऊ असा तो ह्या जे सजावट आसा मखट सजावट करपाक मेहनत घेता प्रत्येक वर्षा आम्ही अशें सजावट करता की थंय खंयच थरमकॉल जो असा त्याचा यूज करता आजकाल सजावट तुमी तुम्ही शकता ते नॅचरल म्हणत आमकां जे वस्तू पासून त्याच्यापासून काहीतरी यूज जाता अशें आम्ही सजावट करता साधारण पंदरा दिस हांगासर जे आम्ही सजावट केलेली आसा मकट सजावट पंदरा दिस पहिली करता एकूण दर ह्या सजावटीक जे सामान लागले असा पत्रावळी असा द्रोण असा कमीत कमी आम्ही सुमारे दोन हजार पत्रावळी हांगासर लायिल्ले आसा तसेच द्रोण जे असा एक देड एक हजार सुमारा द्रोण आसा आणि एकंदरीत हे सजावट असा आम्ही जे असे करता की बाबा ते खरी हे करता तसे दुसऱ्यांनी बी कळ करे आणि जास्त करून जो थरमकोलचा वापर करूंक जायना कारण पळोवपाक गेल्या एक मनात सुद्धा एक बरे दिसता आणि प्रत्येकान आता आम्ही जर आम्ही आज आमची पिढी असा आम्ही हे सजावट करता तशी येणारी जी फुडली भरगी असा फुडली पिढी आमच्या यांच्यानीच्याकडल्यानं खरी घेवपाचो आणि आपण ही परंपरा जी ही चालू दवरपाची तसे प्रत्येकाक सांगता गणेश उत्सव आमचो हिंदूचो हो, हो, हो मोठा सण आणि प्रत्येकाक गणपतीचे खुबशे स्थान त्या निमित्तान प्रत्येकान हंगासर आपल्या घरात ख ना ख़ी तरी बारीक सजवट कारणान जे वस्तू असा हे आयज पळयत आम्ही नॅचरल मेळटा बाजारांचे वस्तू पैशांनी घेवन हा हे शकता शकता कांयशे प्रमाणान आमचे डोंगर असा आमी आम्ही एक जे वस्तू असा त्या वस्तू हाडून हे मंडप माटोळी जे असा हे आमी आम्ही लाव येता आनी त्याच प्रमाणे भरगस्त असे हे सजावट या परब कुटुंबियां केलेले असा आणि प्रत्येक आम्ही एकूण जर हर एकोणीस मेंबर असा सगळे लहान वड धरून एकोणीस एकुंदिस्मेंब, सॉरी एकवीस मेंबर असा धाकटी सगळे वडली धरून आणि प्रत्येक जण हंगा कुटुंबाचं सहकार्य असा आणि वार्षिक आमचा जो गणपती असा हे सगळे आम्ही हर सहभाग जातात गेल्या वर्ष केले गेल्या आम्ही जे आमचे चुट्ट असा मांडाची <coughs> चुट्टं असा <coughs> त्यापासून आम्ही हंगासर डेकोरेशन केले ते बी आम्ही सुंदर केले असे आम्ही प्रत्येक वर्ष एक किदे ना वेगवेगळे असे डेकोरेशन ह करतात आता मला सांगा आता फुडल्या वर्षात हे डेकोरेशन करतले थरता म्हणजे सगळं मास्टर मांड असा धाकटो हिरमॉ श्याम सुंदर परम okay. त्याच्या तकले जो हर करता आणि त्याचप्रमाणे आमकां जे फावता आम्ही सगळे सगळेच हंगा प्रत्येक okay. वेगवेगळे आपल्या कामा निमित्तान आणि जे अंकल असा अंकलाचे जे परिवार असा शहरात रोवल्या कारण त्यांना शक्य नसल्या कारण ते आधी दोन दिवस हर येतात त्यानिमित्तानं चढसो जो सजावट असा हो तो आपल्या खाणारच भार घेता yes. आम्ही फक्त त्याचे किती सांगता तिचे वस्तू त्या आम्ही दिवा yes. भाई आता तुम्ही हे डेकोरेशन केन्ना चित्तात केन्ना आता फुडल्या वर्षा करपाक जाय केन्ना चिताब आहे तुमचे चौथी आता एक दहा पंधरा दिवस असता पण त्यांना एक प्लॅन करा आणि त्यांना किती करपाक स्टार्ट करता पण त्यांना एक कॉन्सेप्ट माझ्या लक्षात येतात तसं हा डेकोरेशन तयार करता म्हटलं सगळ्यांचं सहकार करे करू म्हटलं सगळ्यांचा हातभार करू डेकोरेशन प्रत्येक वर्षात एक करता एक म्हटलं चडशे आमचे इको फ्रेंडलीच आमचे के थर्मोकॉल यूज करना कोण किती हा कट्टे बी लागले तेका टेकली बी यूज केला आणि द्रोण यूज आणि पतळ यूज केलेले असं ओके येस थँक्यू